गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गोरेगाव पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की मोटरसायकल चोरीचा सराईत गुन्हेगार सुनील रहांगडाले, राहणार हिरापूर, हा चोरीची मोटरसायकल विक्रीच्या इराद्याने कुऱ्हाडी गावाच्या परिसरात फिरत आहे. या माहितीच्या आधारे पोलीस पथक गस्त करीत असताना कुऱ्हाडी ते हिरापूर रस्त्यावर सुनील रहांगडाले, राहणार हिरापूर, हिरो कंपनीची पॅशन प्रो मोटरसायकलसह दिसून आला. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने त्यास ताब्यात घेऊन अभिलेखावरील मोटरसायकल चोरीचा मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्याने एप्रिल 2025 ते जून 2025 दरम्यान राजनांदगाव, हिवरा, गोंदिया, सालेकसा येथून एकूण चार मोटरसायकली चोरी केल्याचं सांगत कबुली दिली आहे. त्याच्या ताब्यातून हिरो कंपनीची स्प्लेंडर प्रो मोटरसायकल काळ्या रंगाची किंमत 60,000 रुपये, हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल काळ्या रंगाची किंमत 55,000 रुपये, हिरो कंपनीची HF deluxe motorcycle काळ्या रंगाची किंमत 70,000 रुपये, हिरो होंडा पॅशन प्रो काळ्या रंगाची किंमत 50,000 रुपये असा एकूण 2,35,000 रुपये किमतीचा चार मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. त्यापैकी एक हिरो कंपनीची Splendor pro motorcycle Salekasa police station अपराध क्रमांक 274/2025, कलम 303(2) भारतीय न्याय संहिता गुन्ह्यात चोरीस गेलेली मोटरसायकल असल्याने सदर आरोपीस पुढील तपासाकामी सालेकसा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक गोरख भामरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज राजूरकर, पोलीस हवालदार विठ्ठल प्रसाद ठाकरे, सुबोधकुमार बिसेन, इंद्रजित बिसेन, प्रकाश गायधने, दुर्गेश तिवारी, पोलीस शिपाई हंसराज भांडारकर, छगन विठुले, चालक पोलीस शिपाई राम खंदारे यांनी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.